नमस्कार सगळ्यांना, आपण आज चिकन बिर्याणी बनवणार आहोत आणि त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो चिकन. आता ह्या चिकनला मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. मॅरिनेट करण्यासाठी आपण त्यांना मसाले लावून थोड्या वेळासाठी ठेवणार आहोत. या ठिकाणी बघा, मी सगळे मसाले त्यामध्ये टाकते. हळद, मीठ, लाल मिरची पावडर, त्यानंतर चिकन मसाला, बिर्याणी मसाला घेतलेला आहे मी. कांदा लसूण सॉरी पेस्ट घेतलेली आहे अद्रक लसूणची. आणि त्याचबरोबर आपण थोडंसं दही पण टाकणार आहे. हे सगळे मसाले लावून आपण चिकनला थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहात. त्याच्यामुळे काय होतं, चिकनला मस्त मसाले मिक्स होतात आणि चिकन मस्त मसाल्याला एकजीव होऊन जातं. तर ते बिर्याणी करताना आपल्याला सोपं होऊन जातं. तर बघा तुम्ही, मी हे मस्त मसाले सगळे मिक्स करून घेत आहे, चिकनला लावून घेत आहे. हे आपण झाकून ठेवूया. त्यानंतर आपण इकडे साहित्य बनवूया. मी हा कांदा चिरून घेतलेला आहे उभा बारीक. त्यानंतर कोथिंबीर, 3 मिरच्या आणि टोमॅटो घेतलेले आहेत. इकडे आपण तांदूळ घेतलेले आहेत बासमती राईस बिर्याणीसाठी आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे तांदूळ थोडेसे भिजत ठेवूया, त्यामुळे मस्त मऊ बिर्याणी होते. हे तांदूळ भिजत ठेवू आणि इकडे आपण चिकनला थोडं फ्राय करून घेऊया. मस्त आहे बघा, कांदा टमाटर फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये चिकन घातलेलं आहे आणि ऑलरेडी आपण सगळे मसाले त्यात घातलेले असल्यामुळे हे चिकन फ्राय करून घेऊया आणि त्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. इकडे मस्त तेल गरम करून मी त्यात कांदा फ्राय करून घेत आहे. हा कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तळून घेतलेला कांदा आपण बिर्याणीवरून टाकणार आहोत. त्यासाठी आपण थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला तळून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत आपण इकडे भाताला पाणी गरम करूया. हे जे मसाले आहेत हे आपण भातासाठी वापरणार आहोत. जिरे, लवंग आणि दालचिनी वगैरे सगळे आपण त्यात मसाले टाकू. थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मी फ्राय करून घेत आहे हे. आणि यात आपण पाणी घालून घेऊया. भाताला तांदूळ धुवून घेतलेले आहेत आपण, तर हे पाणी थोडंसं उकळेपर्यंत आपण यात ठेवणार आहे. हे तुम्ही बघू शकता. आता चिकन बघूया आपण कसं झालेलं आहे. याला मस्त पाणी सुटलेलं आहे बघा. अधूनमधून बघायचं याला. तर भाताला आता मस्त पाणी ठेवलेलं आहे, त्याला उकळी येत आहे. तुम्ही बघू शकता, मस्त उकळी येत आहे.
हे तांदूळ आपण धुवून ठेवलेले आता आपण ह्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक उकळी येईपर्यंतच अर्धवट आपल्याला ते तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, पूर्ण शिजवायचे नाही आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त चिकन शिजलेलं आहे. त्यावरती आता ह्या भाताचा एक लेअर घेतोय आपण. आपण लेअर वाईज नाही करणार आहात, मी नाही करत तसं, फक्त आपण भात टाकून घेणार आहेत. आणि त्यावरती जो फ्राय केलेला कांदा आहे तो कांदा तुम्ही बघू शकता मी त्यावरती टाकत आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावरती आपण टाकून घेऊया. कांदा आणि कोथिंबीर वरतून टाकून घेऊन हे बघा, तुम्ही बघा कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती वरतून टाकत आहे मी. आणि हे सगळं टाकून वरती आपण थोडंसं झाकण ठेवून हवा नाही जाणार याची दक्षता घेतो तसं झाकण ठेवून आपण ते झाकून ठेवणार आहोत थोड्या वेळासाठी. आणि बघा हा आहे रिझल्ट, मस्तपैकी बिर्याणी आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता. त्यासोबत मी कोशिंबीर घेतलेली आहे खाण्यासाठी. तुम्ही पण ट्राय करू शकता. घरच्या घरी उपलब्ध असलेल्या मसाल्यापासून चिकन बिर्याणी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता. Thank you.